नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे मोठी खुशखबर. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, अठ्याहत्तर लाख निवृत्त कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य, नवीन अपडेट. या संदर्भामध्ये पाहूया ब्रेकिंग न्यूज. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने ईपीएस पंच्याण्णव मागण्याबाबत ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकांना एस सी साठी एस सी साठी रुपये साडेसातशे प्लस ज्येष्ठ नागरिकांसाठी महागाई भत्ता, अठ्याहत्तर लाख निवृत्तांना महागाई भत्ता मिळेल. या संदर्भामध्ये लाखो निवृत्त खाजगी क्षेत्रात कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा विजय मिळवत सर्वोच्च न्यायालयाने ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शन वाढवण्याची दीर्घकाळापासून मागणी केली आहे. पेन्शनधारकांना आता महागाई भत्त्यामध्ये डीए मध्ये दरमहा सात हजार पाचशे रुपये, जे पूर्वी एक हजार रुपये मासिक पेक्षा लक्षणीय सुधारणा आहेत. या निर्णयाचा अठ्याहत्तर लाखाहून अधिक निवृत्तांना परिणाम होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे त्यांना अधिक आर्थिक सुरक्षा, प्रतिष्ठा आणि त्यांच्या सेवेसाठी मान्यता मिळेल. आणि म्हणूनच ईपीएस पंच्याण्णव म्हणजे काय आणि मागणी का वाढली या संदर्भात वर्णन पाहूया. वीस किंवा त्याहून अधिक कर्मचारी असलेल्या खाजगी आस्थापनामध्ये खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे फायदे देण्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ईपीएफओ ने सुरू केलेली चालवली जाणारी कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे ईपीएस पंच्याण्णव सुरू करण्यात आली. गेल्या काही वर्षात पेन्शनधारकांची किमान पेन्शन बद्दल चिंता व्यक्त केली होती, जी बहुधा एक हजार रुपयापर्यंत मर्यादित असते. पेन्शनधारक संघटनेच्या संघटनेने महागाई भत्त्यासह रुपये सात हजार पाचशे पर्यंत वाढ करावी यासाठी आग्रह धरला. वर्षानुवर्षे सुरू असलेल्या याचिका आणि निषेधामुळे अखेर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले, ज्याने आता पेन्शनधारकांच्या बाजूने निकाल दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयातील प्रमुख मुद्दे जाणून घेऊया. ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत किमान मासिक रुपये पेन्शन सात हजार पाचशे पर्यंत सुधारित करण्यात आले आहे. पेन्शनधारकांना आता महागाई भत्ता निर्देशांकाच्या आधारे म्हणजे इंडेक्सच्या आधारे डीए साठी पात्र आहेत.
ईपीएफओ ला विलंब न करता निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले. याबद्दलचा याबाबतचा फायदा अठ्याहत्तर लाखहून अधिक ईपीएस पंच्याण्णव निवृत्त कर्मचाऱ्यांना होण्याची अपेक्षा आहे. ईपीएस पेन्शनधारकांसाठी प्रमुख फायदे काय आहे ते पाहूया आपण. वाढीव पेन्शन रक्कम चांगली आर्थिक मदत सुनिश्चित करत असते. महागाईच्या अनुषंगाने महागाई भत्ता वाढल्याने पेन्शनमध्ये वाढ होत असते. या वाढीचा फायदा अठ्याहत्तर लाखहून अधिक पेन्शनधारकांना आणि त्यांच्या कुटुंबांना होईल. ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य, पोषण आणि कल्याणाची स्थिती उपलब्ध होईल. भविष्यात पेन्शन संबंधित मागण्या कायदेशीर उदाहरण स्थापित केले जाईल. आणि म्हणूनच पेन्शनधारक आणि संघटनेकडून प्रतिक्रिया आपण काय आल्या त्या जाणून घेऊया. या निकालामुळे महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पंजाब यासारख्या राज्यातील ईपीएस पंच्याण्णव पेन्शन संघर्ष समितीच्या सदस्यांमध्ये आनंदोत्सव म्हणजे आनंद साजरा करण्यात आला. पेन्शनधारकांनी सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाचे वर्णन त्यांच्या निवृत्तीच्या जीवनात जीवन रेषा म्हणून केला आहे आणि केंद्रीय वेतन आयोगाच्या नियमानुसार स्वयंचलित डीए मध्ये सुधारणा करण्याची मागणी करण्याची मागणी संघटनेने केली आहे. ईपीएस पंच्याण्णव धारकासाठी महागाई भत्ताचा कसा मोजला जाईल हे आता आपण पाहूया. All India Consumer Price A I C P I वापरून डीए ची गणना केली जाईल. केंद्रीय सरकारच्या निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धतीनुसार हे काम केले जाईल आणि दर सहा महिन्याने जानेवारी व जुलै मध्ये ते सुधारणा किंवा सुधारित केले जाईल. महागाईवर अवलंबून अस-, अवलंबून असेल आणि दोन हजार पंचवीस साठी अपेक्षित डीए बेचाळीस टक्के ते पन्नास टक्के दरम्यान घसरू शकते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.